खोल दे झाकण.
अरे वो अंदर है इसका.
हाँ, वो मेरे को फोन करके बोले, मैं बोला इसमें मेरा थोड़ी कुछ.
अरे पर भाई, तू डिलीवर तो प्लेस कर ना.
बाळासाठी पावडर मागवलेली, बेबी फूड, आणि ते बेबी फूड जे झेप्टोवाल्यांनी घेऊन आलेलं, एक तर त्याचं एक्सपायरी डेट जे खोडलेली होती, प्लस जेव्हा त्यांनी खोलून बघितलं त्याच्यात अक्षरशः पीठ होतं, पीठ.
वेअरहाऊसमध्ये आलेलो आहे, परंतु बघा झेप्टोच्या वेअरहाऊसमध्ये ही यांची घाण, ही यांची घाण.
चला ताई, पुढे करा, पुढे करा.
या दुधाची एक्सपायरी दाखवले 20 मे, 20 मे 2025.
मग 20 मे पर्यंत ही काय इथे आहे?
मग ही जर 20 मे पर्यंत यांचा डेट असेल गोकुल दुधाचा, तर हे का इथे आहे?
मग हा काय अजून इथे आहे? तुम्ही बघू शकता, हे 28 मे आणि 29 मे. मग हे जोपर्यंत 3-3 दिवस झाले एक्सपायरी होते. आम्ही जनतेसाठी आम्ही केस घ्यायला तयार आहे. मग सगळं घेतो.
कारण लोकांच्या जीवाशी जर हे लोक खेळत असतील तर आम्ही केस घ्यायला पण तयार आहे.
बेबी फूडच्या नावाखाली गव्हाचं पीठ आणि एक्सपायरी डेट निघून गेलेल्या खाद्यपदार्थांची zepto वेअरहाऊसमध्ये सर्रास विक्री होत असल्याचा धक्कादायक प्रकार मुंबईतल्या धारावीमध्ये उघडकीस आलाय. हे सगळं एका धक्कादायक घटनेमुळे उघडकीस आलं. धारावीमधील एका व्यक्तीनं त्यांच्या 6 महिन्यांच्या बाळासाठी झेप्टोवरून दूध पावडर ऑर्डर केली असता डब्यात चक्क गव्हाचं पीठ निघालं. या घटनेची धारावीतील स्थानिक मनसे पदाधिकाऱ्यांना माहिती मिळताच त्यांनी झेप्टोच्या वेअरहाऊसवरती धाड टाकली, ज्यात मुदत संपलेले अनेक खाद्यपदार्थ आढळून आले.
zepto जे वेअरहाऊस आहे धारावीमध्ये, त्यांनी एक बाळासाठी पावडर मागवलेली, बेबी फूड, आणि ते बेबी फूड जे झेप्टोवाल्यांनी घेऊन आलेलं, एक तर त्याचं एक्सपायरी डेट जे खोडलेली होती, प्लस जेव्हा त्यांनी खोलून बघितलं त्याच्यात अक्षरशः पीठ होतं, पीठ. आणि खरं ती 6 महिन्याची चिमुकली मुलगी होती. अगर हे तिने कन्झ्युम केलं असतं त्या मुलीनी, चिमुकलीनी, तर खरं काहीतरी जीवाचं बरं वाईट झालं असतं. आज आम्ही झेप्टोला गेलो सकाळी 11 वाजता आणि तिथे सगळं चौकशी केल्यास झेप्टोवाल्याच्या एकही मेन अधिकारी नव्हता तिथे, मॅनेजमेंट लेवलचा कोणच नव्हता. आम्ही त्यांना विचारलं काय झालंय, कसं होतंय, आणि आम्ही महाराष्ट्र सैनिकनी सगळी पाहणी केली तिथे, तर अक्षरशः एवढा घाणीचा आणि एवढा वासाचा साम्राज्य होता तिथे की आपण तुम्हाला सांगू पण नाही शकत की धारावीच्या माणसाला हे लोक कचरा देतात खायला. मला फक्त एकच धारावीच्या माणसाला आणि अख्ख्या महाराष्ट्राच्या माणसांना एकच कळकळी विनंती आहे की झेप्टोमधनं काहीच माल घेऊ नका. ते खराब झालेले ब्रेड होते तिथे, फ्रूट फ्रट होते, ते कोल्ड्रिंक्स होते, बटर होते, हे सगळं एकदम खालच्या दर्जाचे होतं आणि वास हा एवढा घाण वास होता, ज्याने की एक हॉस्पिटल मुर्दाघराचा वास कसा येतो तसा वास होता तिथे. तर मला कृपया करून सगळ्यांना सांगायचं आहे, ऑनलाईन कृपया करून ऑनलाईन खरेदी झेप्टोमधनं करू नका. जय महाराष्ट्र.
तरी पण आम्ही फूड अँड ड्रगच्या अधिकाऱ्यांना बोलवलं व पोलीसमध्ये कंप्लेंट देऊन आता त्यांची कारवाई चालू आहे.
झेप्टोवरून मागवलेले पदार्थ मुदत संपलेले होते. याशिवाय खाद्यपदार्थ जिथे ठेवले त्या ठिकाणी अस्वच्छता आणि दुर्गंधी असल्याचं मनसे पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय. या प्रकरणी मनसेनं पोलिसात तक्रार दाखल केली आहे. मुंबईसारख्या ठिकाणी नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचे असे प्रकार याआधी सुद्धा घडलेले आहेत. त्यामुळे भविष्यात असं काही घडू नये यासाठी आता कडक पावलं उचलणं गरजेचं आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.